आज तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. 40-45 वर्षापूर्वी इथल्या वकिलांनी, इथल्या नागरिकांनी जे स्वप्न पाहिलं, ज्या स्वप्नामध्ये 15 एक वर्षापूर्वी मी सहभागी झालो. माननीय देवेंद्रजी 2014मध्ये मुख्यमंत्री झाल्यावर ते या स्वप्नामध्ये सहभागी झाले. त्या स्वप्नाच्या स्वप्नपूर्तीचा हा दिवस आहे. मी 24 मे 2019 रोजी या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती म्हणून शपथ घेतली आणि त्यानंतर मी देशभरात तर फिरलोच, पण महाराष्ट्रामधल्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये फिरलो. 2022मध्ये सिंधुदुर्गला संग्राम देसाईंनी जी मागणी केली त्या मागणीला जाहीर पाठिंबा दिल्यानंतर आणि अनेकदा अनेक व्यासपीठांवरती बोलल्यानंतर मला आमचे विवेक घाटगे पाटील आहेत किंवा संग्राम देसाई आहेत, ते आग्रह करायचे की कोल्हापूरला आपण एक कार्यक्रमाकरता या. एक दीड वर्षापूर्वी आमचे विवेक घाटगे पाटील, मला वाटते मुंबईला बार काउन्सिल ऑफ इंडियाची परिषद होती आणि त्यावेळेला त्यांचं भाषण ऐकून, त्यावेळेला गौहाटी चालू होतं, ते मला ते क्लिप्स पाहिल्या होत्या आणि घाटगे पाटलांचं भाषण ऐकल्यावरती ते आठवण आली, काय ते डोंगर, काय त्या झाडी, काय ते हॉटेल, सगळ्यात एकदम बेस्ट बेस्ट. तुम्ही त्यांना म्हटलं की बा मी काही घाटगे पाटील म्हणाले की तुम्ही आले कोल्हापूरला, आपण 6 जिल्ह्यातल्या वकिलांची परिषद घेऊ आणि त्या परिषदेमध्ये जर तुम्ही पाठिंबा दिला तर या चळवळीला चांगली चालना मिळेल. परंतु मी 24 मे 2000 रोजीच ठरवलं होतं की मी कोल्हापूरला कुठल्याही कार्यक्रमाला, त्यानंतर मी कोल्हापूरला म्हणजे एकदा पुण्यावरून सिंधुदुर्गला ज्याच कार्यक्रमात त्या पहिल्यांदा मी बोललो त्या कार्यक्रमाला बाहेर रोड जात होतो मी आणि न्यायमूर्ती वराडे साहेब होते, मला वाटते सुरेंद्रजी तावडे होते आमच्यासोबत. रात्री उशीर झाला म्हणून आम्ही आंबोलीला मुक्काम केला होता. कोल्हापूरातून आलो की परंतु या कार्यकालात मी कोल्हापूरला कार्यक्रम घेतला नाही. पुण्याला आलो, रत्नागिरीला 2-3दा आलो, सिंधुदुर्गला 2-3दा आलो. परंतु मी ठरवलं होतं की मी कोल्हापूरला कुठल्या कार्यक्रमाकरता येईल तर नियतीने साथ दिली तर 14 मे 2025 नंतरच येईल आणि कुठल्या प्रसंगाकरता येईल तेही मी त्यावेळेला ठरवलं होतं.
आणि आज तुमच्या आमच्या सगळ्यांचा आज स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. विशेष करून छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी भारतीय स्वराज्याची नीव ठेवली ते शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी आपल्याला संविधान दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे सर्वही याच विभागातले. आणि त्यामुळे शाहू महाराजांच्या विचारांचा पगडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पगडा लहानपणापासून माझ्या मनावरती कोरल्या गेलेला आहे. अस्पृश्यतेच्या विरुद्ध, विषमतेच्या विरुद्ध शाहू महाराजांनी जो लढा दिला त्याबद्दल आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. अवघ्या 20 वर्षाचे असताना 2 एप्रिल 1894 रोजी छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांनी त्यांचा जे पहिला जो जाहीरनामा दिला होता, जो फर्स्ट डिक्लेरेशन होतं, आणि त्या जाहीरनाम्यात त्यांनी जे एक वाक्य बोललं होतं त्या वाक्याने मी आयुष्यभर प्रेरित राहिलो आणि माझ्या आयुष्यामध्ये ते अंमलात आणण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. शाहू महाराज म्हणाले होते की आपल्याला मिळालेला अधिकार हा राजवैभव व राजविलास यांचा उपभोग घेण्यासाठी नसून आपल्या रंजल्या गांजल्या प्रजाजनांच्या, विशेषतः गरीब व अज्ञान जनतेच्या उद्धारासाठी आहे, असं त्यांनी त्यांच्या पहिल्या जाहीरनामा स्पष्ट केलं होतं. आणि मी त्याच विचाराला अनुसरून कुठे वकील असो, गव्हर्नमेंट प्लीडर असो, हायकोर्टचा जज असो किंवा सुप्रीम कोर्टाला गेल्यावर न्यायमूर्ती झालो, आज मुख्य न्यायाधीश झालो सर्वोच्च न्यायालयाचा, तर मी नेहमी समज आलेलो आहे की पद हे अधिकार गाजवण्यासाठी नाही, तर पद हे तुम्हाला नियतीने या देशाची, या समाजाची सेवा करण्याची दिलेली संधी आहे. आणि त्यानुसार मी नेहमी मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शाहू महाराजांना फार कमी आयुष्य मिळालं, फार कमी वयात ते गेले, परंतु 28-20 वर्षाच्या कालखंडामध्ये ते एवढं सारं काही करून गेले की तो इतिहास अजरामर झालेला आहे. त्यावेळेला मागास मधल्या लोकांसाठी आरक्षणाची पहिल्यांदा जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935चा आला त्यामध्ये आली, परंतु शाहू महाराजांनी त्यांच्या कालखंडात मागास जाती जमातीसाठी 50% आरक्षण आपल्या अधिकारात त्यांनी दिलं होतं.
सर्व दलित समाजांना सर्व मोफत शिक्षण देण्याची त्यांनी योजना राबवली होती. दलित विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह स्थापन केले, जेणेकरून त्यांना अज्ञानातून दूर होऊन ते शिक्षित व्हावे. एवढंच नव्हे तर जातीभेद दूर करण्यासाठी शाहू महाराजांनी एका दलिताला हॉटेल उघडण्याची त्याला प्रोत्साहन दिलं आणि एवढंच नव्हे तर प्रोत्साहन देऊन ते त्या हॉटेलमध्ये स्वतः चहा पिण्याकरता गेले. आणि आपण विचार करू शकतो की 200 वर्षाचा अगोदरचा कालखंड, विधवांना अतिशय अमानुषी अशी वागणूक मिळायची, तर त्यांनी कायदा केला ज्या कायद्यानुसार विधवांना पूर्ण विवाह करण्याची परवानगी राहील. जी देवदासी प्रथा चालू होती की आपल्या महिलांना अतिशय घाणेरडं असं कृत्य करावं लागायचं, ते त्यांनी ती प्रथा थांबवली. अनेक कायदे केले, वतनाचा खालसा केला आणि म्हणून आपण छत्रपती शाहू महाराजांची जबाबदारी जयंती ज्यावेळेला 26 जूनला साजरी करतो तर ते सामाजिक न्याय दिन, सोशल जस्टिस डे या नावाने आपण पूर्ण देशामध्ये त्यांना आपण आदरांजली अर्पण करत असतो. माझे आमच्या ज्युडिशरीचे डिस्ट्रिक्ट जज समरेंद्र निंबाळकर आज ते माझ्यासोबत सुप्रीम कोर्टात काम करत आहेत. त्यांनी एक फार चांगली कविता लिहिली आहे. मी मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली आहे, यावेळेस थोडं जास्त बोलणार आहे मी, कारण की मुख्यमंत्री असताना मी नॉर्मली 15-20 मिनिटं टाळायचा प्रयत्न करतो, पण आज तुम्हाला सगळ्यांना पाहून तो मोह आवरून नाही राहिला आहे. आणि आपण जे कालपासून जे प्रेम देत आहात त्यामुळे मी माझ्या मनातले जर विचार आपल्यापुढे मांडले नाही तर ते मला वाटते की मी स्वतःचीच फसवणूक केल्यासारखं होईल. तर समरेंद्र निंबाळकरांनी म्हटलं आहे की शाहू महाराजांचा वारसा सांगणं म्हणजे समतेचा कैवार घेणं, संधीची समानता मानणं, लोकशाहीचे आढळत्व, माणसाला माणूस म्हणून सन्मानाने जगू देणं. शाहू महाराजांचा वारसा सांगणं म्हणजे शिक्षणाची सक्ती, देवदासी प्रतिबंधी कायदा, घरगुती हिंसाचार मनाई असे कायदे शतकापूर्वी कठोरतेने अंमलात आणणं. शाहू महाराजांचा वारसा सांगणं म्हणजे कला क्रीडेला प्रोत्साहन, राधानगरी धरणाचे निर्माण, कृषी औद्योगिक समाजाच्या निर्माणाची सतत तहान, जनतेचा लोकराजा होणं. शाहू महाराजांचा वारसा सांगणं म्हणजे पुरोगामी विचार मानणं, जे बोलतो तेच आचरणं, गोरगरिबाच्या उद्धारासाठी जीवात जीव असे तर पावेतो अखंडपणे झूज मांडणं. मला वाटतं यापेक्षा सुंदर शब्दात आपल्या भावना व्यक्त करणं कठीण जाईल. बाबासाहेब आंबेडकर जे घडले त्यांच्या घडणीमध्ये सुद्धा शाहू महाराजांचा मोठा कॉन्ट्रीब्युशन राहिलेला आहे. बाबासाहेबांना ज्यावेळेला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये PhD करण्याकरता आर्थिक अडचणींना जावं लागलं आणि अर्धवट ते त्यांचं शिक्षण सोडून आले, त्यावेळेला शाहू महाराजांनी त्यांना स्कॉलरशिप देऊन परत त्यांना लंडनला पाठवलं आणि बाबासाहेब आपली जो प्रॉब्लेम ऑफ the rupee ज्या ग्रंथावरती आधारित आपली अर्थव्यवस्था आहे तो ग्रंथ त्यांनी पूर्ण केला. देवेंद्रजींच्या पहिल्या टर्ममध्ये त्यांनी बाबासाहेब ज्या घरात राहत होते त्या घराचं लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकात रूपांतर केलेलं आहे आणि मला आनंद आहे की मी तिथे 2-3 वेळा जाऊन आलो. आणि शिवाजी आणि शाहू महाराजांच्या सहीचं बाबासाहेबांना स्कॉलरशिप मंजूर करणारा जो डॉक्युमेंट आहे तो तिथे जतन केला गेलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांना त्यांना आपली चळवळ चालू करण्यासाठी मूकनायकला सुरू करायचं होतं, परंतु आर्थिक विवंचनेनुसार ते सुरू करू शकत नव्हते. म्हणून शाहू महाराजांनी त्यांना त्या कालखंडामध्ये 3000 रुपयाचा मदत केली, जेणेकरून दलितांचा, शोषितांचा आवाज सर्वदूर पोहोचू शकेल. एवढंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी जी बहिष्कृत समाजाची परिषद मानगावमध्ये आयोजित केली होती त्याचं त्यांनी उद्घाटन केलं. शाहू महाराज म्हणाले की तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढलात, याबद्दल मी तुमचे अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. एवढेच नव्हे तर एक दिवस असा येईल की ते हिंदुस्थानचे पुढारी होतील. किती द्रष्टे होते शाहू महाराज की त्यांनी बाबासाहेबांचे गुण ओळखून बाबासाहेबांबद्दल बाकीच जे केलं होतं ते खरं ठरलं. आणि मला आनंद आहे की ज्या शाहू महाराजांना, बाबासाहेब आंबेडकरांना आपण सर्वजण दैवत मानतो, ज्यांच्या विचारावर ती कार्य करण्याची मी प्रयत्न करतो, त्या शाहू महाराजांचे वंशज शाहू छत्रपती, श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या हस्ते काल माझं विमानतळावरती स्वागत झालं. याकरता माझ्यासाठी यापेक्षा मोठी जास्त अभिमानाची बाब राहू शकणार नाही. मी त्यांना म्हटलं की आपण कशाला आलात, मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी आलो असतो.
मला आनंद आहे की आज या करवीर नगरीमध्ये, खरं म्हणजे आमचा प्लॅन वेगळा होता की काल बाबासाहेब आंबेडकरांचा जो तालुका आहे मंडणगड, तिथे तिथल्या कोर्टरूमचं उद्घाटन करायचं आणि आज इथलं करायचं. परंतु उदय सामंत म्हणाले की तिथे पाऊस खूप येतो आणि पूर्ण <clears throat> Kolhapur भागातल्या, पूर्ण कोकणातल्या लोकांची इच्छा आहे की आम्ही त्या कार्यक्रमाला हजर राहिलं पाहिजे. मी माझा 11-12ला व्हिएतनामला जाणार होतो, तो कॅन्सल करून त्यांना म्हटलं की व्हिएतनामला जाण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांच्या मंडणगडचं कोर्टचं उद्घाटन करणं हे माझ्यासाठी कधी जास्त महत्वाचं आहे. त्या शाहू महाराजांच्या धर्तीमध्ये आपण आज कोल्हापूरच्या सर्किट बेंचचं, ज्याचं रूपांतर लवकरच खंडपीठात होणार आहे, त्याचं उद्घाटन करतो आहोत. यापेक्षा आनंदाची बाब राहणार नाही. याला आज या प्रसंगी आपण साजरा करतोय उद्घाटन, पण या प्रसंगी ज्यांचं ज्यांचं योगदान झालं आहे त्यांचा जर नामोल्लेख केला नाही तर ते मला वाटतंय की आपण त्यांच्या प्रती कृतज्ञ राहू. काल आम्ही आलो विमानतळावर, तर सगळीकडे होर्डिंग लागले होते मोठमोठे, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा, त्यानंतर चंद्रकांत दादांचा, मुश्रीफ साहेबांचा, प्रकाशजींचा, सगळ्यांचे मोठमोठे फोटो लागले होते. ते वाचले आहेत आपल्या सगळ्यांनी. एक दोन होर्डिंगवरती माझा आणि आराध्य साहेबांचा होता. आता किलोर साहेब बसले आहेत म्हणून थोडं जरा लाईटही बोललं पाहिजे. किलोर साहेब बसले आहेत. मी 2017मध्ये Nagpur ला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून काम करत होतो, PIL ज्युरिस्डिक्शन होतं. त्यांनी PIL दाखल केली होती की चंद्रपूरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. आणि त्यावेळेला मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचं असं असं आहे की प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असले त्यांना भरमसाठ परमिशन द्यायचे, पण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असल्या की अडचणी. त्यावेळेला किलोर साहेब आमचे जर्मनचे पूर्ण भारावून गेलेले होते. खरं म्हणजे त्याच वेळेला त्यांना मी ऑफर दिली होती, पण ते म्हणाले की नाही, मला सेवाच करायची आहे. ते त्याच्यामुळे 2 वर्ष उशीर आले. तर माझ्यासोबत त्यावेळेला न्यायमूर्ती हक बसले होते. म्हटलं डिमांड तर जेन्युइन आहे, परंतु सुप्रीम कोर्ट काय करते सांगता येत नाही. सुप्रीम कोर्ट आपल्याला कॉम्प्लिमेंटरी देऊ शकते. तर हक साहेब म्हणाले की साहब आपण तो कर लेते, बाद में देखेंगे सुप्रीम कोर्ट को जो करना है वो करता बैठेंगे. आणि आम्ही आदेश दिला की मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने जरी रिकमेंड केलेलं नाही तरी चंद्रपूरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज स्थापन करण्यात यावं. सुदैवाने सुप्रीम कोर्टाने तो निर्णय मान्य केला, इंटरफेअर केला नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग नावं घेत नाही मी, चंद्रपुरात सगळीकडे फलक लागले, देवेंद्रजींचे सहकारी आता नाही आहेत मंत्रिमंडळात, नाव घेत नाही. आणि दुसरीकडे काँग्रेसचे एक माजी खासदार होते, त्यांचंही नाव घेत नाही. देवेंद्रजींना सगळे नावं माहीतच आहेत. सगळ्यांनी की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूरला आणण्याचं सारं श्रेय मंत्री जे होते त्यांनी बीजेपीला, त्यांनी दुसरे जे खासदार होते ते काँग्रेसला आहे. आमचे देवेंद्र गावंडे नावाचे पत्रकार आहेत लोकसत्ताचे, तर त्यांनी एक मोठा लेख लिहिला की याचं श्रेय जर कोणाला असेल तर ते मुंबई उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठाला आहे. मी मान्य करतो की देवेंद्रजींचा ह्याच्यामध्ये मोठा सहभाग राहिलेला आहे 2014 पासून. आणि लाईटली थोडं जरा वातावरण लाईट करावं लागतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.